महाशिवरात्रीच्या मध्यरात्रीपासून सिद्धेश्वर व रत्नेश्वर देवस्थानाच्या या भव्यदिव्य अशा यात्रेला शुभारंभ झालेला आहे आणि या यात्रेनिमित्त मंदिरामध्ये नित्यनियमाने महाआरती संपन्न होते. या महाआरतीचं महत्त्व आणि महाआरती किती वाजता संपन्न होते हे मंदिराच्या आयोजन समितीतील सदस्यांना आपण संवाद साधूया.
महाआरती दर सोमवारी 12 महिने चालूच आहे. फक्त त्याला महाआरतीमध्ये रूपांतरित आम्ही केलं आहे 1 जानेवारी 2024 पासून. योगायोगानं 1 जानेवारीची सुरुवात, या 2024ची सुरुवात हे सोमवारनं झाली आणि आमची जे भक्त परिवार आहे, भक्त परिवारांनी आम्हाला, भक्त परिवारांनी आम्ही सगळ्यांनी मिळून प्रशासन सरांच्या ह्याच्यातून परवानगीनं या आरतीला आम्ही महाआरतीमध्ये रूपांतरित केलं.
ही महाआरती यात्रेच्या दरम्यान दररोज किती वाजता या ठिकाणी संपन्न होते?
7 वाजून 45 मिनिटांनी.
आणि नित्यनियमाने 12 महिने आपण ही आरती चालू करण्याचा मानस ठेवलेला आहे. या म्हणजे नेमकी 12 महिन्यामध्ये ही आरती कधी संपन्न होणार आहे?
दर सोमवारी महाआरतीमध्ये, दर सोमवारी ही महाआरतीचं रूप याच पद्धतीने आपण आज जे बघितलेलं आहे ते आज कायम चालू राहणार आहे. आणि हा अखंड यज्ञ भक्त सिद्धेश्वर भक्त परिवारातर्फे मी लातूर आणि लातूरच्या पंचक्रोशीमधील सर्व शिवभक्तांना विनंती करतो की दर सोमवारी ही जी आरती आहे, या आरतीला आपण महायात्रेमध्ये रूपांतरित केले आहे. आतापर्यंत साधारणतः या अगोदर, महाआरतीच्या अगोदर 100 ते 150 परिवार या ठिकाणी यायचे, पण आता या महाआरतीमध्ये 500 पेक्षा जास्त परिवार परिवारासहित सामील होत आहेत. आपण सर्वांनी लातूर आणि लातूरच्या पंचक्रोशीतील सर्व शिवभक्तांनी या महाआरतीमध्ये संपूर्ण परिवार आणि मित्रपरिवारासह सामील व्हावं आणि या यज्ञामध्ये आपण शिवभक्तिमय व्हावं हीच विनंती. जय सिद्धेश्वर, जय रत्नेश्वर.
धन्यवाद. पाहत रहा, वाचत रहा Police Flash News. धन्यवाद.